अवैधरित्या गोतस्करी करताना व जीवे ठार मारण्याचे उद्देश केल्याप्रकरणी यातील आरोपी मुदस्सर कदीर कुरेशी यास जिल्हा व सत्र न्यायाधीश श्रीमती आर एन पांढरे मॅडम यांनी अटकपूर्व जामीन अर्ज मंजूर केलेला आहे. यातील हकीकत अशी की दिनांक पाच दोन दोन हजार चोवीस रोजी रात्री सुमारे पावणे तीन वाजण्याच्या सुमारास यातील फिर्यादी सिद्धराम चरकुपल्लू यांना गोपनीय माहिती मिळाली होती की केगाव शिवाराच्या हद्दीतून गोतस्करी एका पिकअप वाहनातून गोतस्करी होणार आहे. त्या अनुषंगाने रात्री दिनांक रात्री रा, रात्री पावणे तीन वाजण्याच्या सुमारास यातील फिर्यादी व त्यांचे अन्य काही बजरंग दलाचे सदस्य यांनी सापळा रचलेला होता. त्यावेळेस जेव्हा पिकअप वाहन केगाव शिवाराच्या हद्दीत आले असता यातील फिर्यादी यांनी तो पिकअप वाहन हात करून थांबवण्याचा प्रयत्न केला असता तो पिकअप वाहन चालक यांनी पिकअप वाहन भरधाव वेगाने चालवून यातील फिर्यादी यांना जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने त्यांच्या अंगावर गाडी धावून घेऊन गेला व तदनंतर तो पिकअप वाहन केगाव हत्तूर रोडच्या दिशेने निघाला. त्यानंतर यातील फिर्यादी यांनी त्यांची स्वतःची एर्टिगा कार व त्यांचे अन्य साथीदार यांनी एर्टिगा कार घेऊन तो पिकअप वाहन पाठलाग केला असता हत्तूर ब्रिजजवळ तो पिकअप वाहन त्यांच्या गाडीला धडकल्याने ती पिकअप वाहन हत्तूर ब्रिजजवळ थांबली. त्यानंतर यातील फिर्यादी यांनी तो वाहन थांबवून त्या वाहनाची चौकशी व वाहनाची तपासणी केली असता त्यात साही सहा गायी व तीन खोंड असे त्या पिकअप वाहनामध्ये आत दिसून आले. त्यानंतर यातील फिर्यादी यांनी विजापूर नाका पोलीस स्टेशन यांना कळवलं व त्या ठिकाणी पोलिसांनी येऊन तो पिकअप वाहन व सदरील सगळे प्राणी व त्या यातील आरोपी यांना ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला घेऊन गे घेऊन जाण्यात आले. त्यानंतर विजापूर नाका पोलीस स्टेशन येथे भादवी कलम तीनशे सात, दोनशे एकोणऐंशी, चारशे सत्तावीस, चारशे एकोणतीस, मोटर वाहन अधिनियम एकशे सत्याहत्तर, प्राण्यांचा छळ प्रतिबंध अकरा, महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकशे एकोणीस, मोटर वाहन अधिनियम एकशे चौऱ्याऐंशी अन्वये विजापूर नाका पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल के झालेला होता. तर यातील आरोपी मुदस्सर कदीर कुरेशी यांच्या मार्फत आम्ही जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री आर एन पांढरे मॅडम यांच्याकडे अटकपूर्व जामिनाचा अर्ज ठेवलेला होता. सदर जामिनाच्या वेळेस युक्तिवाद करण्याच्या वेळेस आम्ही मेहरबान कोर्टाच्या निदर्शनास आणून दिले की दिनांक पाच दोन दोन हजार चोवीस रोजी यातील सह आरोपी जुबेर जब्बार उस्ताद व फयाज कुरेशी यांनी तो पिकअप चाल चालवून चालवत होते व तो पिकअप वाहन तो चालवत असताना जेव्हा केगाव पासून ते हत्तूर गावापर्यंत त्यांना पाठलाग केला व हत्तूर ब्रिजजवळ जेव्हा यातील पिकअप अडवणूक केली होती, यातील फिर्यादी यांनी यातील सह आरोपी जुबेर जब्बार उस्ताद व फैयाज कुरेशी यांना तो वाहन पिकअप वाहन अडवून त्यांना लाकडी दांडक्या, लोखंडी रॉड व कोयत्याने जबर मारहाण केली होती. त्या जबर मारहाणीत यातील सह आरोपी फैयाज कुरेशी व जुबेर उस्ताद हे गंभीररित्या जखमी झालेले होते व त्याच दिवशी त्या दोघांना सिव्हिल हॉस्पिटल येथे ॲडमिट केलेले होते. उपचारावेळेस डॉक्टरांनी त्यांना विविध ठिकाणी शस्त्रक्रिया करण्याची आवश्यकता आहे असे डॉक्टरांनी सांगितले. त्यानुसार यातील फिर्यादी यांच्यावर भादवी कलम तीनशे सव्वीस, तीनशे छत्तीस, चौतीस व चारशे सत्तावीस, पाचशे चार व शस्त्र अधिनियम चार व पंचवीस अन्वये विजापूर नाका पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झालेला होता. वास्तविक पाहता आम्ही मेहरबान कोर्टाला निदर्शनास आणून दिले की यातील सह आरोपी फैयाज कुरेशी व जुबेर उस्ताद यांना जबर मारहाण करून यांच्यावरच तीनशे सात प्रमाणे गुन्हा दाखल झालेला होता व यातील हकीकत पाहता घटनेच्या वेळेस पाच दोन दोन हजार चोवीस रोजी सदर आरोपी मुदस्सर कदीर कुरेशी हा घटनेच्या दिवशी तिथे नव्हता व त्या पिकअप वाहनामध्ये तो नव्हता व जे काही सहा गायी व तीन खोंड हे जे सापडलेले होते त्याच्याशी व ह्यातील आरोपी मुदस्सर कुरेशी याचा काहीही संबंध नाही हे आम्ही मेहरबान न्यायालयास पटवून देण्यात यशस्वी झालो आहोत. व यातील सह आरोपी जुबेर कुरेशी हे जेव्हा सिव्हिल हॉस्पिटल येथे उपचार घेत असताना दिनांक सात दोन दोन हजार चोवीस रोजी या जुबेर उस्ताद याची आई व पत्नी जेव्हा सिव्हिल हॉस्पिटलवरून त्यांच्या घरी चालत पायी चालत जात असताना सिव्हिल चौकात उर्दू भवनजवळ चार अनोळखी इसम त्यांच्या जुबेर उस्ताद त्याचे आई व पत्नी यांना थांबवले व त्यांना तुम्हारे बेटे को हमारे ऊपर केस जो डाला है वो पीछे लेने को बोले बोलो वरना तुम्हारे बेटे को खलास करूंगा अशी धमकी दिली. त्यानंतर यातील सह आरोपी जुबेर उस्ताद यांची आई अस्वस्थ झाली व या हे जे अनोळखी चार इसम होते त्यांनी जे धमकी दिली व त्याचा जबरदस्त धक्का त्या त्यांना बसला व त्या दिवशी सात दोन दोन हजार चोवीस रोजी यातील सह आरोपी जुबेर उस्ताद यांची आई मयत झाली व त्यानंतर दिनांक आठ दोन दोन हजार चोवीस रोजी सदरील अनोळखी चार इसमांविरुद्ध जेल रोड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झालेला होता व डॉक्टरांचे पण रिपोर्ट प्राप्त झाले की त्यांना कुठला तरी जबरदस्त धक्का लागलेला आहे, त्यामुळे त्यांची मयत झालेली आहे, त्यामुळं योग्य ती पुढील कारवाई जेल रोड पोलीस स्टेशन येथे करत आहे. तर आम्ही मेहरबान कोर्टाला हे संपूर्ण हकीकत मेहरबान कोर्टाच्या निदर्शनास आणून दिली व मेहरबान कोर्टाच्या निदर्शनास असे आणून दिली की यातील सह आरोपी जुबेर उस्ताद फयाज कुरेशी यांच्यावर अन्याय कसा झालेला आहे व यातील मुदस्सर कुरेशीवर देखील अन्याय कसा झालेला आहे हे आम्ही मेहरबान कोर्टात पटवून देण्यात यशस्वी झालो आहोत. व यातील आरोपी मुदस्सर कदीर कुरेशी यांना मेहरबान जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री आर एन पांढरे मॅडम यांनी पंचवीस हजाराच्या जात मुचलक्यावर जामीन अर्ज मंजूर केलेला आहे. तर यात सदर प्रकरणी आरोपीतर्फे advocate Razak N Shaikh, advocate Ismail N Shaikh व मी स्वतः ॲडव्होकेट सिराज रजाक शेख यांनी काम पाहिलेलं आहे.